जय जय स्वयमध्याय आत्मरूपा. वाचोनी कर्मारंभ उचित न करिताची सिद्धवत कर्महीना निश्चित होई जेना. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आषाढी वारीनिमित्त या ठिकाणी कुंभेज ते पंढरपूर आपला या ठिकाणी पायी दिंडी सोहळा दरवर्षीप्रमाणे यंदा 21व्या वर्षानिमित्त आपण या ठिकाणी 23व्या वर्षी या ठिकाणी आपण पायी दिंडी सोहळा करत आहोत. आणि निर्विघ्नपणे या ठिकाणी आपण आजच्या दुसऱ्या टप्प्यावरती म्हणजेच नाश्त्याच्या टप्प्यावरती आलेला आहे. अकोले बुद्रुक श्री गणपतींच्या या पवित्र मंदिरामध्ये प्रवचन सेवेचा या ठिकाणी मला सेवेचा या ठिकाणी मान मिळाला किंवा मी सेवेचे उतराई झालो. खरं तर ही जी ओळी आहे ही आपल्या श्री भगवद्गीतेमधील अध्याय दुसरीमधील या ठिकाणी 45 क्रमांकाची ओळी असून या ओळीमध्ये कर्मावरती या ठिकाणी भर दिलेला आहे की आपलं कर्म कसं असलं पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस भगवान परमात्मा श्रीकृष्ण अर्जुनाला ज्यावेळेस युद्धाच्या मध्ये मधोमध उभे राहून मार्गदर्शन करतोय की तुमचं कर्म कसं असलं पाहिजे. खरं तर कर्म म्हणजे काय, तर आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये कर्माला आपण काय म्हणतो की काम करणे. पण खरं तर काम करणे म्हणजे कर्म नाही. अध्यात्माला किंवा आपण त्याला शास्त्रामध्ये कर्म म्हणजे तुमचं काय आहे की तुम्ही जे त्या कामापासून जे अर्जित केलेलं पुण्य आहे त्याला आपण या ठिकाणी शास्त्रामध्ये किंवा अध्यात्मामध्ये कर्म म्हणतो. त्या कर्माचे खूप प्रकार आहेत. त्याच्यामध्ये आपण साधं काम करणे हे सुद्धा एक कर्म आहे. त्याच्याबरोबर संचित कर्म हा एक प्रकार आहे. म्हणजे असे खूप प्रकार आहेत. मी त्याच्या मधल्या संचित कर्माविषयी थोडंसं बोलेल. संचित कर्म म्हणजे काय असतं की आपण जे काम करतो त्याचं आपल्याला या ठिकाणी फळ मिळतं. म्हणजे भगवान श्रीकृष्णांना अजून एक ओळी सांगितली अर्जुनाला की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे कर्म करत राहा, तो फळाची अपेक्षा धरू नको. म्हणजे कर्म करत राहा म्हणजे काय, फक्त तुझं तो कार्य आहे, तुझं जो जन्म ज्या कार्याचा झालेला आहे ते तू कार्य करत राहा, तू फळाची अपेक्षा धरू नको, तुझं कार्य करत राहा. आपण आता आषाढी वाषाढी पंढरपुरात आलो, हे आपलं कर्म आहे, आपल्याला आलेलं एक भाग्याचं पुण्य आहे. आपल्याला फळाची अपेक्षा धरायची का नाही, आपल्याला पांडुरंगाचं दर्शन होईल बस तेवढंच आहे. याच्यातून पुण्य मिळेल पाप मिळेल ते माहित नाही, तर ते आपलं कर्म आहे ते आपण करायचं, त्याच्या फळाची अपेक्षा आपण धरायची नाही, असं थोडक्यात या ओळीचा अर्थ आहे. खरं तर काल आमच्या सत्य महाराजांनी होते तर त्यांनी सांगितलं की किती लाख योनीमधनं किंवा किती लाख 84 लाख जन्मामधनं आपल्याला हा नरदेह मनुष्य जन्म मिळतो.
कारण कसं आहे, आता मी कसं सायन्सचा विद्यार्थी म्हणजे विज्ञान शिकून आलेला विद्यार्थी, इथं बऱ्यापैकी शास्त्रातले गाडे अभ्यासक इथं बसले, परंतु माझी एक पहिल्यापासून अशी पहिल्यापासून राहिले की ज्या गोष्टीच्या शेवटपर्यंत उकलपर्यंत जात नाही, एखादी गोष्ट माझ्या मनाला बुद्धीला पटत नाही, तोपर्यंत मी प्रत्येक पुस्तक पान पान चाळून त्याचं शेवटचं उत्तर मिळेपर्यंत मी अभ्यास करतो. म्हणजे एखादा मला म्हणला की देव आहे म्हणजे आहे असं मानणारा मी नाही, जोपर्यंत मी त्या देवाच्या शेवटपर्यंत जात नाही, म्हणजे देव काय मला दिसला असं म्हणत नाही, पण त्यातला एक भाग सांगतो की मी प्रत्येक गोष्ट बारीक बारीक आणि बारीक. आता एक माझा मित्र आहे जो तिथे मुंबईला इन्स्पेक्टर आहे, आमच्या दोघांची चर्चेच्याच असते की कर्म कसं भेटतं आपल्याला, म्हणजे कर्माचं आपल्याला संचित फळ कसं मिळतं, की आम्ही त्याचा अभ्यास करण्यासाठी 2-3 पुस्तकं वापरले, रेफरन्स बघितले की हा नेमका काय भाग आहे. कारण मोठमोठे अभ्यासक महाराज कीर्तनकार प्रवचनकार सांगतात, ठीक आहे, ते त्यांचा अभ्यास ते खूप ज्ञानी आहे, परंतु त्यांनी सांगितलं म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण मान्य करतो, ठीक आहे, ते मोठे म्हणून आपण मान्य पण करतो, पण आमचा थोडासा थोडा हट्टी स्वभाव, आता आमच्या बरोबर बसले की आपण विज्ञान शिकतोय, मग त्या शेवटपर्यंत ते सांगतायत त्याची उकल करेपर्यंत जातो. मग आम्ही त्याची उकल काय केली की बाबा हे जे सगळे सांगतायत मोठमोठे अभ्यासक गाडे तज्ञ देवावरती श्रद्धा ठेवणारे, आता देवावरती श्रद्धा ठेवणारे दोन ग्रुप असतात, म्हणजे एक आस्तिक असतो, जो आस्तिक ग्रुप, आस्तिकचा गट काय म्हणतो की देव सगुण साकार पण आहे आणि निर्गुण निराकार पण आहे, आणि काही नास्तिक लोक पण आहेत की जे देवाला मानत नाही. तर मग तशातले आम्ही सगुण साकार न मानणारे आणि निर्गुण निराकार मानणारे लोक, म्हणजे विज्ञानवादी जे लोक आहेत किंवा विज्ञानाला मानणारे, शास्त्राला मानणारे जे लोक आहेत, ते आम्ही म्हणतो की कोणीतरी एक आहे, म्हणजे असं नाही की पांडुरंग आहे, कृष्ण आहे, राम आहे असं कोण नाही, पण कोणीतरी एक आहे ज्यानं हे निर्माण केलंय, तिथून कोणीतरी याची उत्पत्ती कोणीतरी चालवणार आहे याच्या पाठीमागं. मग तो कर्माचा सिद्धांत कसा त्यानं मांडले की आपल्याला संचिताचं फळ कसं मिळतं. मग आम्ही काय केलं की एक दोन पुस्तकं आम्ही त्याचे रेफरन्स संदर्भ म्हणून वापरले, आणि त्या पुस्तकांमध्ये ते पुस्तक लिहिणारे पण असे लोक आहेत की जे नासाचे तज्ञ आहेत, म्हणजे जे आज विमान पाठवतात आकाशामध्ये, ज्यांनी चंद्रावर मंगळावर लोक जाऊन आले, त्या लोकांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे की वरून काय दिसतं, आपण स्वर्ग नरक पाताळ हे म्हणतो, खरं ते आहे का सगळं, अशा लोकांनी त्यांनी त्याची चिकित्सा करून त्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. मग आम्ही त्याची उकल केली आणि त्या मला असं जाणवलं की संचित कर्माचं फळ हे निश्चित मिळतं. म्हणजे आपण एकदा भगवंतानी किंवा जो एक निर्माता आहे, आपण ठीक आहे थोडा वेळ म्हणून नाही की मी अशातला माणूस म्हणतो की मी देवाला मानत नाही, पण असा कोणीतरी आहे ज्याने हे तयार केले आणि त्या तयार करणाऱ्यांना अशा एक मार्ग निर्माण केले, त्या मार्गानुसार तुम्हाला कर्माची फळंही मिळणार आहे. मग कधी कधी काय म्हणतो आपण, विचार करतो की एखादा खूप वाईट काम करतोय, एखादा राजकारणी घ्या किंवा एखादा 2 नंबरचे धंदे करणारा माणूस घ्या, तर तो आयुष्यभर 2 नंबर गोष्टी करतो किंवा भ्रष्टाचार करतो, लुबाड्या करतो, चोरी वटमारी अशा काही गोष्टी करतो, पण तरी पण त्याला आपण बघतो की काही गोष्टीमध्ये त्याचं चांगलं सुरळीत चालू आहे. तर ते कशामुळं? मग हे माझ्या बुद्धीला पटना की आपण काय म्हणतो, चांगलं काम केलं की चांगलं होतंय, वाईट काम केलं की वाईट होतंय. मग हे वाईट करतोय तरी पण त्याला कसं काय चांगलंच राहतंय, त्याला चांगलंच कसं काय मिळतंय? तर याच्या पाठीमागं काय किंवा ज्या पुस्तकामध्ये किंवा त्या मोठ्या मोठ्या सिद्धांतामध्ये, म्हणजे ज्या लोकांनी ही चिकित्सा करून ते तयार केलेले जे पुस्तक आहेत त्याच्यामध्ये भगवद्गीता, ज्ञानेश्वरी असेल, आपली महाभारत असेल किंवा प्रत्येक धर्माचं मुस्लिमांचं कुराण असेल किंवा ख्रिश्चन बांधवांचं आपलं बायबल असेल, त्या सर्वांच्या किंवा आपले जे शीख बांधव आहेत त्यांचं गुरुग्रंथ साहिब असेल, या सगळ्या धर्मग्रंथांचा अभ्यास केला. कारण जो विज्ञानाला मानतो, जो शास्त्राला मानतो, तो माणूस थोडा टाइम घेतो, थोडा वेळ घेतो. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला होता त्यावेळेस त्यांनी वर्ष 2 वर्ष टाइम घेतला, सगळ्या धर्मांचा अभ्यास केला की मला कुठल्या धर्मामध्ये जायचंय, तर सगळ्या सगळ्या धर्मांचा अभ्यास केला, त्यांनी मग बौद्ध धर्म स्वीकारला की बाबा हा अहिंसेला मानणारा धर्म आहे. म्हणजे आज जर जगामध्ये जेवढे पांडित्य होऊन गेले, जेवढे हुशार लोक होऊन गेले, सगळ्यामध्ये एक नंबर जर कोण असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण त्यांच्या इथे शिकलेला माणूस या पृथ्वी तलावरती आजपर्यंत झालेला नाही. मग त्या माणसाने वर्ष 2 वर्ष सर्व धर्मग्रंथांचा अभ्यास केला आणि मग तो धर्म स्वीकारला. मग तसंच आता आम्ही पण आलो किंवा मी आता इथं बसलोय महाराज म्हणून बसलोय किंवा प्रवचनकार म्हणून बसलोय, तर त्याच्या पाठीमागे बाबा जायचं आणि लगेच काय स्वीकारायचं अशी भूमिका कधी आमची किंवा आमच्या एक नवीन येणाऱ्या पिढीची कधी नसते. मग ते स्वीकारताना आम्ही ते अभ्यास केला की कुठलं बाबा चांगलं याच्यातून काय काय निवडलं पाहिजे आणि मग त्या गोष्टी आम्ही अभ्यासल्या. एक पाठीमागच्या वर्षभरामध्ये आम्ही याचा शोध लावला की मागच्या वर्षी पण इथं प्रवचन झाल्यानंतर मी सांगितलं की एक दशावताराची कथा सांगितली की भगवान विष्णूंच्या दशावताराची, पण खरंच 10 अवतार झाले का, मग ते कर्म सिद्धांत काय आहे, मग याचा आम्ही त्या ठिकाणी अभ्यास केला. म्हणजे खरं तर त्या विभागामध्ये काम करताना थोडा अभ्यास याचा पण चालू असतो की दोन गोष्टी आपल्याला त्याच्यातून कळल्या पाहिजेत की खरं काय आहे. आणि मग ते कर्म सिद्धांत काय सांगतो, मी कुठं होतो की ज्या वेळेस चांगलं काम करतो चांगलं होतंय, वाईट करतो वाईट होतंय, पण अशी काय लोक आहेत की वाईट करणं चांगलं होतंय, तर ती कशामुळं, तर संचित कर्म. म्हणजे तुम्ही पाठीमागच्या जन्मामध्ये किंवा तुमच्या पूर्वजांनी पुण्याई जी कमवली असती त्या पुण्याईचे फळ तुम्हाला मिळतात, त्याला म्हणायचं संचित कर्माचं फळ. मग एखाद्या माणसाला कसं होतं की त्याच्या पाठीमागच्या जन्माची संचित पुण्य त्या जन्मापर्यंतच थांबली आणि आता ह्या जन्मामध्ये त्याने प्रवेश केल्यानंतर या जन्मापासून त्यांना जे पुण्य कमवलंय त्या पुण्याचं तुम्हाला फळ मिळणार. किंवा एखादं वाईट काम केलं, वाईटाचं तुम्हाला फळ मिळणार. मग एके दिवशी काय झालं की आम्ही असा विचार केला की समजा मी 4 गोष्टी चांगल्या केल्या, चांगल्या कर्म केलं, दानधर्म केले, सेवा केली, हे केलं, आणि एखादी गोष्ट माझ्यातून वाईट घडली, तर मग 4 गोष्टीतनं एक गोष्ट वजा होते का?
तर तिथं वजा होत नाही. म्हणजे देवाकडे तो एक साचा बनलेला आहे, जो एक परमात्मा जो एक निर्माता आहे त्यांना साचा बनला की तुम्हाला चांगल्याची चांगली फळे मिळणार, वाईटाची वाईट. असं होणार नाही की तुम्ही चार चांगले केले आणि एक चुकीचं केलंय म्हणून ते चुकीचं तुमचं वजा होणार नाही, तुम्हाला त्या चुकीची शिक्षा किंवा त्याचं फळ हे मिळणारच आहे. तर आपण संचित कर्माचं फळ म्हणतो. मग हे साक्षात निर्मात्याला किंवा ज्याला आपण आजपर्यंत भगवान म्हणलेलं आहे, परमात्मा म्हणलेलं आहे, म्हणजेच देवाचे अवतार म्हणलेले आहे, त्यांना सुद्धा हे चुकलेलं नाही. तर कसं चुकलेलं नाही? आता एवढा मोठा म्हणजे विष्णूचा अवतार आहे राम. राम म्हणजे स्वतः पृथ्वीचा निर्माता आहे, तो या अखंड चराचराचा स्वामी आहे. त्याला सुद्धा म्हणजे देवाला सुद्धा त्या कर्माचं फळ चुकलेलं नाही. कसं चुकलं नाही? तर ज्या वेळेस वाली आणि सुग्रीवाचं युद्ध चालू आहे, म्हणजे दोघा भावाची भांडण आहे, तिथे रामाला मध्ये जाण्याचा काही प्रश्न नव्हता. तर ठीक आहे, ते वाली त्यावेळेस वाईट करत होता म्हणून वालीवरती लांबून बाण मारला, पण ते जे वाईट कर्म आहे ते रामाच्या त्या वाईट कर्मामध्ये पडलं. ते चांगली कामं खूप केली पण त्या वाईटाचं या ठिकाणी त्यांना म्हणजे वाईट म्हणू शकत नाही, परंतु ते कर्म त्यांच्या लिहिलं गेलं. जिथे विधाता आहे, जो निर्माता आहे किंवा जो ज्यानं हे तयार केलंय त्याच्या त्या नियमामध्ये ते बसलं गेलं की रामाने लांबून वालीवरती बाण मारला. मग त्याचं फळ कुठे मिळालं तर कृष्ण अवतारामध्ये. ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण शेवटी म्हणजे ज्यावेळेस द्वापारयुगाच्या अर्धे शेवटी ज्यावेळेस कौरव पांडवांचं महाभारत युद्ध संपून झालेलं असतंय, कौरव पांडवांचे या ठिकाणी अवतार संपलेत, आता भगवान परमात्म्याला हा अवतार सोडून निघून जायचंय, तर त्यावेळेस मात्र एक कर्म त्यांचं बाकी राहिलेलं आहे की मागच्या वेळेस जन्मामध्ये जो वालीला बाण मारलाय तो बाण अजून त्यांना घ्यायचा आहे. तर मग निवांत भगवान परमात्मा श्रीकृष्ण निवांत बासरी वाजवत एका वनामध्ये बसले, लांबून बाण येतो आणि त्यांच्या पायाच्या अंगठ्यामध्ये शिरतो आणि त्यावेळेस जो भिल्ल आहे तो पळत येतो. काल महाराजांनी पण सांगितलं, तर तो भिल्ल पारधी कोणी ज्यानं बाण मारलाय, ज्यानं शिकारीवरती बाण मारलाय, पण तो बाण शिकारीला चुकून कृष्णाच्या अंगठ्यामध्ये लागतो आणि त्यावेळेस कृष्ण म्हणजे थोडक्यात आता त्यांचं ध्येय सोडणार आहे. अशा वेळेस तो पळत पळत त्याला खूप वाईट वाटतं की माझ्यामुळे या ठिकाणी आता हा की कृष्णांना आता हा देह त्याग करावा लागतोय. तर श्रीकृष्ण म्हणतात याच्यामध्ये तुझा काही दोष नाही, याच्यामध्ये माझं संचित कर्माचं फळ मला हे मिळतंय की मागच्या जन्मामध्ये तू वाली होतास आणि मी राम होतो, आता आज तू भिल्ल आहे आणि मी कृष्ण आहे, परंतु ते मागच्या जन्माचं फळ आहे ते मला आता भोगावं लागणार आहे. म्हणजे संचित कर्म कुणालाही चुकत नाही, अगदी देवाच्या आईला देखील ते संचित कर्म चुकलेलं नाही. म्हणजे ज्यावेळेस राम जन्मामध्ये आपण म्हणतो की कौशल्या आणि कैकेयी या रामाच्या दोन माता आहेत. आता कौशल्याला काय होतं की कैकेयीच्या त्या वरदानामुळे किंवा त्या गोष्टीमुळे रामाला 14 वर्ष वनवास भोगावा लागलाय. मग कौशल्यापासून राम 14 वर्ष दूर राहिलेला आहे. परंतु कैकेयीचं काय म्हणणं असतं की रामासारखा मुलगा मला पाहिजे होता, तिचं एक ते मागणं होतं, पण तिच्यामुळे राम 14 वर्ष वनवासात गेलेलं आहे. म्हणजे कैकेयीच्या आणि कौशल्या दोघीच्याही नावावरती ते संचित कर्म जमा झालेलं आहे. मग ते पुढील जन्मामध्ये ते त्यांनी काय चांगलं कार्य केलं असेल त्याच्यामध्ये त्या जन्माचं फळ मिळत गेलं, पण ते त्यांचं संचित कर्म ते राहिलं. आणि ज्यावेळेस पुढच्या जन्मामध्ये म्हणजे द्वापारयुगामध्ये ज्यावेळेस कृष्णाचा अवतार झाला त्या जन्मामध्ये कृष्णाची आई जी आहे देवकी, ती म्हणजे कैकेयी मागच्या जन्मातली, आणि जी सांभाळ केला यशोदा ती म्हणजे मागच्या जन्माची कौशल्या. मग झालं कसं की 14 वर्ष वनवास मिळाला होता कैकेयी रामाला, मग देवकीच्या पोटी जन्म घेऊन सुद्धा 14 वर्ष कृष्ण हा यशोदेपाशी राहिला. म्हणजे मागच्या जन्मामध्ये कौशल्याला तो रामाचा सहवास भेटला नाही, म्हणून ते देवाने काय केलं, सेट ऑफ केला, बरोबर केलं त्याचं. आणि जो कैकेयीने 14 वर्ष वनवास दिला तो देवकीला भोगावा लागला. म्हणजे प्रत्येकाला कर्माची फळं ही भोगायचे, देवाला चुकत नाही, देवाच्या आईला चुकत नाही. त्यामुळे हे खूप म्हणजे डीप मधलं म्हणजे एकदम सखोल नॉलेज होतं. त्याच्या आम्ही अंतापर्यंत पोहोचलो की कसं हे मिळते आपल्याला संचित कर्म. अजून एक आम्ही उदाहरणापर्यंत पोहोचलो की रामाच्या अवतारामध्ये रामाने काय केलं होतं, इंद्रपुत्र आणि सूर्यपुत्र यांच्या भांडणामध्ये काय केलं होतं की सूर्याच्या पुत्राला मदत केली. म्हणजे सूर्यपुत्र म्हणजे कोण, सुग्रीव आहे, आणि इंद्रपुत्र म्हणजे कोण, वाली. मग ते त्यावेळेस काय झालं होतं की एकदा सूर्याच्या पुत्राला मदत केलेली आहे. मग कृष्ण जन्मामध्ये काय केलं कृष्णानं, तो मागचा जो बॅकलॉग आहे तो भरून काढला. जिथं सूर्याच्या पुत्राला मदत केली तर सूर्याच्या पुत्राला मदत केली नाही, इंद्राच्या पुत्राला मदत केली. इंद्राचा पुत्र कोण आहे त्या जन्मामध्ये, अर्जुन आहे, आणि सूर्याचा पुत्र कोण आहे तर कर्ण आहे. मग कर्ण देवाला म्हणत असतो, कृष्णाला म्हणतो की माझ्यावर तो अन्याय का करतो, तर कृष्ण मग मागे बोट दाखवतो की तुझं संचिताचं कर्म आहे, तुला मागच्या जन्मामध्ये मी मदत केली, तुला या जन्मामध्ये अर्जुनाला माझ्या मदत करणं काम आहे. म्हणजे संचिताचं कर्म आपल्याला त्या ठिकाणी भेटत असतं, म्हणजे हे कोणाला चुकलेलं नाही. आणि या कलियुगामध्ये आपल्याला हे खूप गांभीर्यानं करावं लागणाऱ्या गोष्टी आहे. आपण असं म्हणतो की मी आता वारीला चाललोय म्हणजे मी पुण्य करतोय, आपण पुण्य करत आहोत, सगळं बरोबर आहे, पण आपण जर इथून वारीनंतर घरी गेल्यानंतर काही पापकृत्य करतोय किंवा काही विघातक कृत्य करतोय तर ते आपल्या नावावरती येणार आहे, ते आपल्याला फेडावं लागणारच आहे. मग कधी कधी काय होतं की एखाद्या मुलांनी आई वडिलांना सांभाळलं नाही तर त्यांच्यावरती ती वेळ येण्याची आपण खूप समाजामध्ये उदाहरणं बघतो का, तर एक तर त्यांचं मागचं संचित कर्माचं फळ मागच्या जन्मी संपलंय, या कर्माची फळं त्यांना भोगायचीच आहे. आता आपण म्हणतो की मागचा जन्म आपलं समजतो का किंवा पुढच्या जन्मात आपण जाणार आहे हे पण माहित नसतं की आता या जन्मामध्ये आपल्याला भोगायचं, ह्या जन्म संपला की संपला. आता किती जरी असे लोक आहेत की जे मानतात की आपल्याला ह्या जन्मामध्ये करायचं आणि संपलं मग काय विषय नाही, तसा नसतो. कारण जोपर्यंत तुम्हाला मोक्ष मिळत नाही, मोक्ष म्हणजे काय तर भगवान परमात्म्याच्या त्या ठिकाणी पायामध्ये जाऊन किंवा तुम्ही त्या चरणावर जाऊन लीन होणे, त्याला मोक्ष म्हणतात. नाहीतर जर जोपर्यंत तुम्हाला हा मोक्ष मिळत नाही किंवा जोपर्यंत तुमची काही वाईट कृत्य संचित कर्मामध्ये तुमचे आहेत जोपर्यंत तुम्ही ती फेडत नाही तोपर्यंत तुम्हाला मोक्ष मिळत नाही, तोपर्यंत तुम्ही फक्त देह बदलता, आत्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करते. आता खरंच ही आत्मा असते का किंवा जीव कसा असतो, तर याच्यावरती पण खूप मोठे मोठे शास्त्रज्ञांनी याच्यामध्ये शोध लावण्याचा प्रयत्न केला की कसं होईल की समजा माझा हा जन्म आहे आणि मला पुढचा जन्म बघायचा आहे माझा, तर काय करता येईल आपल्याला. तर आता नवीन एक शोध चालू आहे अमेरिकेमध्ये की समजा आता मला हा देह, आता मी मरायला लागलोय आणि मला पुढच्या देहामध्ये जायचंय, पण मला मागच्या देहाचं सगळं आठवलं पाहिजे, मी कोण होतो, कसा होतो. आता ह्या देहामध्ये आपल्याला आठवत नाही की बाबा मागच्या जन्मी मी कोण होतो, आठवणं शक्य नाही, ते बनवलं पण नाही, ते ज्या निर्मात्याने केलंय तयार ते खूप पद्धतशीर केलंय. पण शास्त्रज्ञ कसे आहेत की त्याला पण खेळायला बघतात की नाही नाही आता आम्हाला हा शोध लावायचा आहे की मला मागचा जन्म आठवला पाहिजे. आता आपण कसं करतो, मोबाईल घेतलाय आणि मोबाईल बदलताना आपण त्याचं मेमरी कार्ड काढतो, त्याच्यातला सगळा डाटा काढतो आणि आपण दुसऱ्या मोबाईलमध्ये भरतो. मोबाईल आहे असं चालवतो, त्याच्यातली गाणी, फोटो सगळं आपल्याला दिसतं. तसंच करता येईल का हा एक शोध चालू आहे की माझ्या ज्या स्मृती आहेत, मी लहानपणापासून कोण आहे, माझ्याबरोबर किती घटना घडल्या, आपलं सगळं आठवतं की मी लहानपणात हे केलंय, तरुण्यात हे केलं, माझं लग्न असं झालं, माझी आई असे, माझे वडील असे आहेत, माझे भाऊ असे आहेत, भाऊकी असे, आपण पंढरीच्या वारीला चाललो, मागच्या 20-25 वर्षापासून वारी करतोय, हे सगळ्या गोष्टी आठवतोय. मग आपण गेल्यानंतर पुढच्या जन्मात आपल्याला ह्या गोष्टी आठवतील का, यासाठी एक प्रयोग चालू आहे. आपल्या ज्या मेंदूमध्ये ज्या ज्या स्मृती आहेत त्या साठवलेल्या एका चिप मध्ये काढायच्या, एका मेमरी कार्ड मध्ये काढायच्या आणि त्या पुढच्या वर्षी दुसऱ्याच्या मेंदूमध्ये टाकायच्या. समजा एखादा आता जमेल का असं गोष्ट केली तर त्याच्यावरती शोध लावायचा चालू, परंतु अजून तो सक्सेस झालेला नाही किंवा तो होऊ शकत नाही. तुम्ही तिथं जाऊन टाकणे आणि ती परत त्याला माणसाला आठवणे की मी मागच्या जन्मात हा होतो, म्हणजे ज्या निर्मात्यानं हे तयार केलंय, जे प्रयोग चालू आहे याच्यावरती मोठमोठे शास्त्रज्ञ लाखो कोटीचं बजेट त्यावरती आता अमेरिकेच्या संसदेने मांडलंय की असं करता येईल म्हणजे होईल का. जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे एलन मस्क नावाचा, त्या माणसाला असं आहे की त्याला अमर व्हायची इच्छा आहे, रावणाला अमर व्हायचं होतं, असे कित्येक उदाहरणं ज्यांना अमर व्हायचं होतं. आज जगातला सगळ्यात श्रीमंत जो माणूस आहे, जो अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला देखील भांडतो, त्याच्याकडे एवढा पैसा आहे की तो काही करू शकतो. त्याला वाटलं चंद्रावर जायचं तर तो स्वतःचं त्याचं विमान आहे, स्वतःचं त्याचं अवकाश आहे, तो जातो, चंद्रावर जाऊ शकतो, मंगळावर जाऊ शकतो. मग त्याला असं म्हणायचं की मी तर कंटाळलोय, तर मला अमर व्हायचंय, तर अशी इच्छा आहे की मी अमर व्हावं, तर त्यासाठी त्यानं शोध चालू केलाय तो, पण त्याच्यामध्ये त्याला अजून यश मिळालेलं नाही आणि मिळू पण शकणार नाही, कारण हा देह एकदाच आहे, तुम्हाला मागचा जन्म आठवू शकत नाही. फक्त अशीच एक फक्त 7 लोक आहेत या पृथ्वी तलावरती किंवा ज्यांनी हे 4 युग बघितलेले, ज्यांना फक्त चिरंजीवी म्हटलं जातं, म्हणजे ज्यांना देह पण त्यांनी बदललेला नाही आणि ज्यांचं मरण पण आलेलं नाही, असे 7 लोक आहेत फक्त.
रामायण काळापासून किंवा सतयुगापासून असे फक्त 7 लोक आले ज्यांना बाबा भगवानाचं परमात्म्याचं म्हणजे थोडक्यात त्यांना एक वरदान भेटलेलं आहे. काहींना शापामध्ये वरदान आहे, काहींना वरदान भेटलेलं आहे. आता काल महाराजांनी सांगितलं की तो कली आहे, तो कली एवढा म्हणजे आता तो सुटला. महाराजांनी मी काल कीर्तन ऐकलं, खूप छान असं वर्णन केलं की तो कली बांधून ठेवलाय, कृष्ण एक शेतकरी आणि तो ब्राह्मण जातोय आणि तिथून तो कली सुटलेला आहे, तो कली सुटलेला आहे खरोखरच. आता या कलियुगामध्ये त्याचं युग चालू आहे आणि कली हा एवढा भयंकर शक्तिशाली आहे की त्याला रोखणं खूप कठीण जाणार आहे आपल्याला. की आता ह्या आपल्या मनुष्यानं किंवा आपल्या ह्यानं, आता समजा उद्या तो एलॉन मस्क हा पण एक कलीचा अवतार असू शकतो. तो काही करतो, त्याला वाटलं आता की मला एक मिसाईल टाकायचं, मला एक पृथ्वी म्हणजे फोडून काढायची, तर तो करू शकतो. किंवा एखाद्या इराणसारख्या राष्ट्राला वाटलं किंवा मला हे करायचंय, त्याची कली त्याच्या रूपात सुद्धा येऊ शकतो. एवढा कली प्रचंड मोठा सामर्थ्यशाली, तो शक्तिशाली आहे. आता आपण प्रत्येक भगवान म्हणजे देवाच्या अवतारामध्ये बघितलं, कृष्ण अवतारामध्ये बघितलं, राम अवतारामध्ये बघितलं, एक रावण होता, एक राम त्याला म्हणजे रावणाला काफी होता की रामाने रावणाला मारलं किंवा हिरण्यकशिपूला मारलं, नरसिंह अवतारामध्ये एकाच ह्यांना मारलं, म्हणजे एक अवतार यायचा आणि तो राक्षसाला संपवायचा. पण आता तसं नाहीये. आता ज्यावेळेस भगवान विष्णूचा हा 10वा अवतार येणार आहे, मी मागच्या वर्षी पण म्हटलं होतं की 10वा अवतार कधी येणार आहे, तर कृष्णाने तारीख सांगून ठेवली. कृष्णाने हा देहत्याग करताना सांगून ठेवलंय की मी बरोबर माझ्या आता देहत्यागानंतर 6000 वर्षानंतर येईल. म्हणजे आज जवळजवळ 3000 वर्ष उलटून गेले कृष्णाचा जन्म झालेला किंवा तो देहत्याग केलेला. अजून 3000 वर्षांनी तो कल्कीच्या स्वरूपामध्ये कृष्ण परत येणार आहे. मग कल्की हा भगवान विष्णूचा 10वा अवतार असणार आहे. पण विष्णूंचा म्हणजे भगवानाचा अवतार असून सुद्धा एकट्या परमात्म्याला, एकट्या विष्णूला किंवा एकट्या कल्की देवाला हा कली आवरणार नाही. त्यासाठी हे 7 चिरंजीव जे आहेत, जे 7 चिरंजीव 4 युगामध्ये ठेवले, ते 7 चिरंजीव भगवान विष्णूंना मदत करणार आहेत. तसं सांगून पण ठेवलंय की ज्यावेळेस अश्वत्थामाला शाप दिला कृष्णानं, त्याच्यावरती अश्वत्थामा म्हटला की मला ह्याच्यावरती काहीतरी उपाय सांगा की मी हे प्रायश्चित कसं फेडू. तर त्यावेळेस म्हटले की ज्यावेळेस मी पुढच्या जन्मामध्ये कल्कीच्या स्वरूपामध्ये येईल त्यावेळेस माझ्या आईच्या पोटी जन्म घेताना मला कली मारण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यावेळेस त्याच्या आईचं नाव पण लिहून ठेवलंय की सुमती नाव असणार आहे. आणि त्या सुमतीच्या पोटी ज्यावेळेस कल्की भगवान जन्म घेणार आहे त्यावेळेस कली त्या कल्की या भगवानाला मारण्याचा प्रयत्न करणार आहे. यावेळी अश्वत्थामा असेल, आपले पवनपुत्र हनुमान असतील, वेदव्यास असतील, विभीषण असेल, त्यानंतर राजा बली असेल, अश्वत्थामा, कृपाचार्य, ह्या परशुराम, भगवान परशुराम या 7 चिरंजीवींची मदत देवाला घ्यावी लागणार आहे. त्यावेळेस या ठिकाणी कलीचा वध होऊ शकणार आहे. म्हणजे ह्या गोष्टी खूप अवघड आहे आपण जर विचार केला तर. म्हणजे महाराज आपण म्हणलेला ते की तो कली किती शक्तिशाली असणार आहे, रोज दिवसेंदिवस तो वाढत चालला आहे. आणि ह्या निश्चित आहे, कलीचा अंत हा निश्चित आहे. कारण शेवटी 7 चिरंजीवी आणि ज्यावेळेस कली आणि कल्कीचं युद्ध होणार आहे, म्हणजे देवाचं आणि त्या कलीचं ज्यावेळेस युद्ध होणार आहे त्यावेळेस या पृथ्वीवरती काही राहणार नाही.
म्हणजे कोणीच राहणार नाही, माणूस राहणार नाही, पशु नाही, पक्षी नाही, कोणी नाही, कोणी नाही. हा संहार अटळ आहे आणि तो होणार आहे. आपण काय म्हणतो की 2025ला 2030ला पृथ्वी बुडेल, तर ती बुडणार आहे हे निश्चित आहे. मग ते कशाने बुडू शकेल? त्यांच्या युद्ध असं होणार आहे की जे न भूतो न भविष्यती, या पृथ्वीचा अंत निश्चित आहे. मग हा अंत झाल्यानंतर परत एकदा सतयुग चालू होणार, मग त्रेतायुग, द्वापारयुग आणि मग कलियुग, परत हे चार युगाचे प्रकार येणार आहेत. परत मनुष्याची उत्पत्ती होणार, परत म्हणजे सुरुवातीपासून पाण्यामध्ये जीव तयार होणार, जीवापासून मोठे मोठे जीव तयार होत मनुष्य जन्म तयार होणार. आपण जर विचार केला की आपण देवाच्या रूपामध्ये बनवलंय, परंतु ते लिहिताना असं लिहिलंय की देवाचा अवतार आणि दानवाचा अवतार बरोबर मनुष्य जन्माची उत्पत्ती कशी झाली हे पण सांगितलं त्याच्यामध्ये. सुरुवातीला पाण्यातून जन्म झाला म्हणजे भगवान विष्णूचा पहिला अवतार हा मत्स्य अवतार आहे, त्याचा कूर्म अवतार आहे. म्हणजे उत्पत्ती वाढत गेली, नंतर नरसिंह अवतार, वामन अवतार, मग राम अवतार, कृष्ण अवतार असे वाढत गेले. म्हणजे जशी माणसाची उत्पत्ती होत गेली तशी देवाची उत्पत्ती देऊन ठेवलेल्या गोष्टी. त्यामुळे या पृथ्वीचा अंत होणारच आहे, हे काही बदलणारी गोष्ट नाही. त्यावेळेस कोणी राहणार नाही, मग परत ह्याच गोष्टी चालू होणार, असं काही एकदा झालेलं नाही. या पृथ्वीचा संहार किंवा पृथ्वी नष्ट होऊन पुन्हा बनलेली आहे, अशा कितीतरी हजारो कोटी वर्षांपूर्वीपासूनचा हा ग्रह आहे. ज्यावेळेस आता आपला एक भारताचा अंतराळवीर अवकाशामध्ये गेला तर तिथून त्यानं सांगितलं की आपला भारत देश कसा दिसतोय. तर भारत देश सोडा, आपला पृथ्वीचा एक लिंबू सारखा एक गोळा दिसतो, असा लिंबू, असे खूप गोळे या जगामध्ये किंवा या अंतराळामध्ये आहेत. आपण तर काहीच नाही. त्यामुळे आपण कर्म चांगलं ठेवलं पाहिजे, कारण आपण हा देह त्याग करणारच आहोत पुढच्या देहामध्ये. फक्त आपल्याला तो आठवत नाहीये. ज्या दिवशी त्या एलॉन मस्कचं ते प्रयोग यशस्वी होईल त्या दिवशी खूप विचित्र घटना घडणार आहे, कारण त्या दिवशी माणूस मरणारच नाही मग. परंतु तोपर्यंत जरी असं आहे की तो होणार नाही तो विषय वेगळा आला, पण आपण कर्म चांगले ठेवले पाहिजेत. आपण असं म्हणू शकत नाही की एक कर्म चांगलं केलं एक वाईट केलं तर ते वजा होईल. वाईट कर्मात आपल्याला फळ हे निश्चित मिळणार आहे. काही काळाने का होईना पण हे आपल्याला भोगावं लागणार आहे. देवाला चुकलेलं नाही ते आपल्याला चुकणार नाही. त्यामुळे आज या आषाढी वारीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी हा एक संकल्प करूया की कर्म चांगलं ठेवूया आणि ज्या आपल्या वारीच्या ज्या काही या ठिकाणी नियम असतील ते पाळूया. कोणीही या ठिकाणी दिंडीच्या समोर चालू नये, ध्वजाच्या पाठीमागं चालावं, हे नियम आपण पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. या ठिकाणी आयोजकांनी आज मला दोन शब्द व्यक्त होण्याची सेवेची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.